ते आला.
आला का? काय त्याचं घडीचं घड्याळ आहे, घडी तिथं तर घडीत तिथं आहे मामा. आला
घड्याचं घडं आणते.
हाय का हाय का?
त्याला माहिती ती मुदाम मुदाम पळतय त्याला.
चला तुम्हाला दाखवते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आज आज आहे बुधवार, हा शिवजयंती आहे ना राधा?
हम्म बुधवार.
तर आज शाळेला सुट्टी आहे शिवजयंती असल्यामुळं. आणि राधा आज जायची होती शाळेमध्ये, पण काल मेसेज पडला शाळेत सुट्टी म्हणून शाळेला. आणि गुरुवारपासून नेहमीप्रमाणे शाळा भरणार. तर राधू चालले ट्युशनला. ट्युशनच्या मिसचा पण काल फोन आला होता, आम्ही मानसीला भेटायला येणार आहे तिथल्या सगळ्या मुली ट्युशनच्या आणि मॅडम ह्याच्या. मी म्हणलं यायच्या आधी सांगा. आणि तसं पण म्हणलं हॉस्पिटलमधनं रात्रीच आणलंय म्हणलं सोडवून चांगले.
मग खरं
हां आणतं की तुला दाखवते की मॅसेज.
मिस आल्या होत्या.
मग मॅडम म्हणल्या यायच्या आधी सांगतो, आता मुली घरी गेलात म्हणजे आज यायच्या होत्या. पण विषय असा झाला की राधू आजच चालली ट्युशनला. बस इथं तुला मगाचे म्हणलं होतं पाणी प्यायला गेलता तू. मग मॅडम म्हणलं तिला बरं वाटलं तर पाठवा, आजच्या दिवस राहू द्या, दोन दिवस काल आणि आज पण राहतो ऐकाय तयार नाही, चालली ट्युशनला. आता एवढ्यातच बघा वरच्या घरनं आलो, बरं वाटतंय ना.
बरं वाटतंय मला आता.
आता एवढ्यातच गोळी ही चारले, आल्या आल्याच विडा घ्यायला लागले, दार उघडलं आणि बसलो. तिला पहिले गोळी दिली खायला, म्हणजे तिचे ते हातानेच खाल्ली, माझ्या आधी द्यायच्या आधीच खाल्ली बघा. तर आंघोळ्या हे सगळं तिथंच केलं. ताईंनी पोहे केलं, तर पोहे खाल्लं, हिने खाल्लं पोहे, नाश्ता केला, ओमने पण खाल्लं. मी चहा पेले आणि आले. ताई म्हणत होत्या का पोहे, म्हणलं माघारी आल्या खाते डायरेक्ट जेवण करते.
मम्मी
पोह्याने पित्त पण होतं बघा काय
मम्मी आ- आमच्या शाळेच्या मिस आणि ट्युशनच्या मिस लय चांगल्या आहेत अगं.
हा ना.
हम्म ट्युशनच्या मिस प्रिन्सिपल आहेत आमच्या शाळेतल्या.
हां तुझ्या शाळेचं आता नाही का ते पप्पांनी ग्रुप जॉईन करायला लावलाय, आता आलाय नंबर आता माझ्याकडं पण. पप्पाला सारखंच मला पाठवावं लागायचं, सकाळी नाही पप्पांनी सांगितलं.
खरं आले ना मग? किती चांगलं होऊन झालं.
हां शाळेला सुट्टी असलं की कळणार.
पप्पाच्या जेवायला ती मनाने येतो तुम्ही.
त्यांना पप्पांना मला पाठवावं लागायचं व्हॉट्सअपला. ग्रुप जॉईन करून दिला मॅडमला सांगितलं तुझ्या मग.
यू.
मग तर आता चालले राधू ट्युशनला, म्हणलं तिला सोडवायला जावं. तरी तिच्या मॅडम काल म्हणल्या होत्या राहू द्या आजच्या दिवस आणखी, पण आता राधू म्हणते जाते जवळच आहे, दोनच मिनटं लागतात. म्हणलं तिचं दप्तर घ्यावा आणि जावा.
मला मानवीने सांगितलं ट्युशन आहे म्हणून. इथं मानवीला पण नव्हतं माहिती, तिची एक मैत्रीण आहे का अनन्याने सांगितलं तिला, पण तिने मला सांगितलं.
मेसेज टाकला होता की मॅडमने. आणि दुर्गा पण महाग लागली होती, तिला ठेवलं तिथंच ठेवलं, आलो चलत चलत. आपाला म्हणलं तिला घ्या, आपा म्हणलं आत्या म्हणल्या होत्या बघा आपाला नाही, पण आलो चलत. म्हणलं थोडं बरं वाटतंय जावं चलत, पाय मोकळा होईन जरा, कणकणी भरल्यासारखं झालं तर अंगात, कशाचं काय जास्तच झालं, धापच भरायला लागली उलट.
हम्म.
मग ओमला पण म्हणलं होतं थांब तिथं, ओम काय थांबाय तयार नाही, रडायला लागला, त्याला पण घेऊन आले. ओम जातो ट्युशनला तू दीदी संगा, कर की अभ्यास जा,
ते का अभ्यासच नाही करत.
घरी पण नाही करत म्हणून म्हणते जा ट्युशनला, हुशार पण होतो एवढा तेवढा.
मला नवीन बॅग आणायची या, मला नवीन बॅग आणायची.
हां हां आणायचे आणायचे थांब.
मी ट्युशन वरून आलो साडेबाराला.
काय लागलं ग माझ्या हाताला? सिंदूर सिंदूर लागलं.
<laughs>
जायचं का?
हा, चलो आता मी चाललो ट्युशनला.
तर कपडे तिथं सगळे मी बाहेर ठेवून आले. म्हणलं आता हिला ट्युशनला सोडा, घरातलं पारूस हे काढावं बाहेरचं आणि मग तिकडं जावं म्हणलं.
आणि कुणाला कुणाला
कपडे तवर दिसतात निर्म्यातली, निर्म्यात नाही घातली, नुसते ठेवून आले, उशीर झाला म्हणून.
होय मम्मी,
तिथं जाऊन परत कपडे धुवायचे.
कुणाला कुणाला ट्युशन लावायचे? <laughs> कुणाला कुणाला ट्युशन लावायचे विचार.
कोणाला लावायचे?
कुणालाच नाही, सगळेजण शाळेत जातात.
ह्यांना रात्री केलता फोन, तर त्यांचा फोन बंद होता, परत काय लागला नाही.
मला जायचं.
सकाळी केला, मग ते म्हणलं व्हिडिओ कॉल कर, दुर्गाला बोलायचं होतं त्यांना. ओमला ह्यांना ओम बोलला. तू कुठं होती ग?
मी झोपली होती वहिनी पशी.
तू झोपली होती. हां, उठली नव्हती. दुर्गा बघत होती मोबाईल आप्पांचा. तिला बोल बोल म्हणते, तिचं असं तोंडाला हात लावून तोंडवर करते तरी ती रडत होते, मोबाईलमध्ये गुंग झाली होती. पप्पा म्हणलं राहू दे, नको रडू. तुला विचारलं तर म्हणलं दुर्गा हां
मला बोलायचं होतं, मला पण बोलायचं होतं.
तू झोपली होती, विचारत होतं की म्हणलं राधू झोपली, चल जाऊ ट्युशनला, तुला सोडवते ट्युशन.
चला आता आम्ही चाललो ट्युशनला आणि मला नवीन बॅग घ्यायची आहे.
ती बॅग दे माझ्याकडं. आता आणखीन कुठं बरं वाटायला आलं की आणखीन दुखायचं.
मम्मी पावडर देते. आय I.
बॅग दे माझ्याकडं, चल. दार ढकलते पुढं, आल्यावर झाडून काढते. पोरांनी कागद टाकली होती खाली.
आणि मम्मीचं पण दुखतंय सारखं सारखं.
हा वामा दार ढकल पुढं. चल जाते. ओम पण येतोय, आल्यावर झाडून काढते पारूस.
मला माहिती कशाचं कुठ कुठला कुठं तुम्ही बिग बॉस वर
बघा झाडला ना सगळा पाला गॅलरीत पडतो, तर झाडाचा पाला सगळा गॅलरीत, तर पुढं अंगणात लय घाण होता. काय इथं सगळा पालाच किती घाण दिसतंय. सकाळी झाडलं नाही नव्हते म्हणून.
कुठं चाललंय?
आले पोरं, येतोय माघारी, थांब.
ट्युशन या
राधू इकडे बॅग दे इकडं, चल. ओम निघाला होता, पण आता ते दादा पण आलाय तिकडनं खेळाय आणि इथली पोरं पण आहेत, त्याच्यामुळं ओम म्हणला मी थांबतो. त्याला म्हणलं दार उघडू नको, सगळे घरात शिरत्यात, काय झाला उद्योग तर आपल्या यायचं. दादाला म्हणलं सांग त्याला दार उघडून देऊ नको.
दुखते आला.
आला का? काय त्याचं घडीचं घड्याळ आहे, घडी तिथं तर घडीत तिथं आहे. मामा आला हाय का? हाय का?
त्याला माहिती ती मुदाम मुदाम पळतय.
चला तुम्हाला दाखवते.
त्याला मी दाखवलंय, त्याला माहिती नव्हतं. मानवी मानवीला माहिती होतं, ती मला माहिती
काय
काय नाही.
मग मामा गेला पुढं, असं कोणतरी बिल्डिंग असं
मग ती कोणाला हाक मारतोय? त्यांच्या शाळेची एक मैत्रीण
कोणाची?
होमची व्हिडिओ बघते ती व्हिडिओ पण
हा मग काय मैत्रीण झाली काय लगेच?
नाही शाळेतली ती म्हणते माझ्या शाळेतली
होय मग कोणाला हाका मारतो र?
तो तिला.
अगं नीट चल की, पाडते का? आलो बघा, एकच मिनटं लागतं चलत यायला. आणि ह्या पायऱ्या चलायचं म्हणलं ना लय राप लागते.
मीच नाही नाही
पाडचे बाबा आधीच हातपाय थरथर कापतात.
वर
चल तिला हाका मारत होता मला. दरवाजा उघडच आहे. सगळेजण आले तर सोडवलं राधूला ट्युशनला आणि आले घरी. तिथं मॅडम संग पाच दहा मिनटं बोलले. तिथं घ्यायचा होता व्हिडिओ, पण तिथं सगळी मुलं पण अभ्यास करत होती आणि एक ताई पण होत्या बघा, तिथं बोलत होत्या, म्हणून मी व्हिडिओ कट केला, स्टॉप केला होता. म्हणलं कट करायला नको, सहा मिनटाचा झाला, दोन मिनटाचा मिसळायचा होता. ते मॅडम पण बोलू लागतात बघा, तिथं गेलं बोललं असतं, पण त्यांचं बोलणं चालू होतं म्हणून स्टॉप केलेला व्हिडिओ कट केला आणि थोडा वेळ बोललं ना आले घरी. तर म्हणलं आता घरं झाडावं आणि जावं तिकडल्या घरी, ताई पण वाट बघत्या. आता चलायचं तर लय कंटाळा आला. राधूचं गोळ्या औषध त्यात आहे, दुपारचं औषध तिला आल्यावर द्यायचं बघा. तिला म्हणलं थांब साडेबाराला येते माघारी, डायरेक्ट इथंच थांबू म्हणलं. आता ये जा जा वैताग घेतोय, जाताना इथून तिथून चढ आहे रस्त्याला. हे औषध एक टाईम द्यायचं दुपारनं, म्हणलं दोन तीनचा टाईम ठेवला, दोन वाजता द्यायचं, म्हणजे घरी येते शाळेतनं पण आणि ट्युशनवरनं पण. ट्युशन सुटतं चारला, ट्युशनला जायच्या आधी तिला औषध द्यायचं. तर चला आता थोडंसं आवरते. भांडी काय सगळी रात्रीच घासली होती ताईने मी, सफरचंद रात्री चिरल्याला खराब निघला, ती टाकून देते. आणि सगळं सफरचंद खराब निघलं, एक चांगला निघला त्यातला पण निम्मा घाण निघला. तिकडं याला खाल्लं पोरांनी. साडे अकरा वाजल्या बघा, तिथं बसले होते बोलत आपले. तर ताई थांबलं जेवण करण्यासाठी, तिथं ताई चपात्या करत होत्या. तर स्वयंपाक तिथंच केलाय ताईंनी. जायचं कपडे धुवायचे, परत माघारी यायचं. ताईला घेऊन येते इथं, परत काय जात नाही. उद्या राधूची शाळा पण आहे, वैताग घेतो ये जा जा करत करत. दुर्गा पण आहे तिथं. ओम गेलाय खेळाय आणि उद्यापासून ओमला पण शाळेत लावते. ओमच्या शाळेला पण सुट्टी होती. मलाच कसं तरी वाटायला लागलं इतक्या दिवसात ना, त्याला शाळेत सोडवायला जायचं. काय करता आता, परिस्थितीच अशी झाली होती. राधू दवाखान्यात उठलं की घरचं करायचं आणि धावपळ पण होत होती आणि मी पण आजारी होती म्हणून लावणं काय होत नव्हतं. तसं पहिलेला असता तर मी त्याची शाळा पण बुडवून दिली नसती तशी पण. पण हाय अंगणवाडीला काय तिथं खाऊ वाटतात, खायला सोडतात, एवढं तेवढं शिकवतात, गाणे म्हणतात एवढंच. म्हणून मी पण काय जरा दुर्लक्षच केलं, धावपळ पण होत होती लय म्हणून. तर उद्यापासून पण रोज ओम शाळेत जाईल. ओम इकडे. तर चला व्हिडिओ लय मोठा होतं, तसं एंड करते. बाय.